श्री शिव महापुराण कथा आंतरराष्ट्रीय कथावाचक भागवत भूषण परमपूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले यांच्या अमृतवाणीतून. कथा वेळ दुपारी एक ते दुपारी चार वाजेपर्यंत. प्रारंभ गुरुवार दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस, सांगता बुधवार दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस. कथास्थळ शिवकल्पवृक्ष नगरी, लाडगाव चौफुली, नागपूर मुंबई हायवे, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आयोजक श्री विशाल जीवनलालजी संचेती, विनीत श्री साईभक्त बहुउद्देशीय सेवाभावी संस्था तसेच ग्रामस्थ मंडळी, वैजापूर. राहता शहरातील अनिल बापूराव जंगम व मनोरमा अनिल जंगम यांचा मुलगा कैलासवासी शिवम उर्फ सनी अनिल जंगम याचा वाढदिवसाच्या दिवशीच कार अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. शिवम जंगम हे सध्या नाशिक इथं गोदिजिटल फायनान्स कंपनीत नोकरीला होते. एकवीस जून रोजी शनिवारी त्यांचा वाढदिवस असल्यानं तो शुक्रवारी रात्री एक वाजता राहत्याकडे निघालेला होता. याबाबत सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की शुक्रवारी रात्री दीड ते दोनच्या सुमारास सिन्नर बायपासवरील पुलावर आले असता चालवीत असलेल्या डॉक्टर मित्राच्या कारचा पुढील टायर फुटला. त्यामुळे कारचा ताबा सुटून पुलाचे कठडे तोडत ती खोल खड्ड्यात उलटली. या अपघातात शिवमच्या डोक्याला गंभीर मार लागून आतून रक्तस्राव झाला आणि तो बेशुद्ध अवस्थेत अडकून पडला. रात्रीच्या वेळी रस्त्याने अनेक वाहनं जात होती, मात्र कुणीही थांबून मदत केली नाही. अखेर तीन वाजता अपघात झाल्याचं एका ट्रक चालकाच्या लक्षात आलं. त्याने तातडीनं सिन्नर पोलिसांना कळवलं. पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि शिवमला सिन्नर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती त्याला मृत घोषित केलं. पोलीस तपासात कार मालकाचा शोध घेतल्यानंतर अनिल जंगम यांना फोन करून घटना सांगण्यात आली. शवविच्छेदनानंतर संध्याकाळी चार वाजता शिवमचा मृतदेह राहता येथे आणण्यात आला. लिंगायत जंगम समाजाच्या शास्त्रोक्त पद्धतीनं अंतिम विधी पार पडले. कारण शिवमचं लग्न झालेलं नव्हतं, त्यामुळे समाजातील गुरूंनी प्रथम हळद आणि लग्नविधी करून त्यानंतर राहता अमरधाम इथं अंत्यविधी करण्यात आले. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहाता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.